हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of P T. P टीमध्ये पी म्हणजे फिजिकल आणि टी म्हणजे ट्रेनिंग होत आहे. असे पी टीचा फुल फॉर्म फिजिकल ट्रेनिंग होत आहे. पी टी. पी टीमध्ये पी म्हणजे फिजिकल आणि टी म्हणजे ट्रेनिंग होत आहे. असे पी टीचा फुल फॉर्म फिजिकल ट्रेनिंग होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.